नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, जुलै 2025च्या डेटानुसार इंडियाच्या टॉप थ्री फंड हाऊसेस आहे AUM म्हणजे ॲसेट अंडर मॅनेजमेंटच्या नुसार SBI mutual fund, ICICI Prudential mutual fund आणि HDFC mutual fund. आणि मित्रांनो, इंडियाच्या नंबर वन फंड हाऊसेसचे करंटली ॲसेट अंडर मॅनेजमेंट आहे 11.9 lakh कोटी रुपये. तसेच ICICI Prudential mutual फंडचे ॲसेट अंडर मॅनेजमेंट आहे 10.2 lakh कोटी रुपीज. तसेच इंडियाच्या थर्ड लार्जेस्ट फंड हाऊसेसचे करंटली ॲसेट अंडर मॅनेजमेंट आहे 8.8 lakh कोटी रुपीज. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इंडियाच्या ॲसेट अंडर मॅनेजमेंटच्या नुसार सर्वात मोठ्या फंड हाऊसेस म्हणजे SBI mutual फंडने August 2025 या महिन्यामध्ये कोणत्या कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी वाढवली आहे, कोणत्या कंपनीमधून आपली हिस्सेदारी कमी केली आहे, कोणत्या कंपनीमध्ये SBI mutual फंडने आपली न्यू एंट्री केली आहे, तसेच कोणत्या कंपनीमधून SBI mutual फंडने पूर्णपणे एक्झिट केले आहे. तर चला, आजचा आपला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले अशा कंपन्या बघणार आहोत ज्या कंपन्यामध्ये SBI mutual फंडने August 2025 या महिन्यामध्ये आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर मित्रांनो, या लिस्टमध्ये सगळ्यात पहिल्या कंपनीचे नाव आहे adani energy solutions limited. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 71.19%, FISची होल्डिंग आहे 15.85%, DISची होल्डिंग आहे 6.89% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 6.08%. आणि मित्रांनो, adani energy solutions लिमिटेडमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 71.19% आणि या कंपनीमध्ये प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज आहे 0.79%. आणि मित्रांनो, adani energy solutions limited या कंपनीचे SBI mutual फंडने August 2025 या महिन्यामध्ये 2808 कोटी रुपयांचे शेअर खरेदी करून या कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी वाढवली आहे. नेक्स्ट कंपनी आहे मित्रांनो, अशी कंपनी ज्या कंपनीचे निफ्टी 50मध्ये HDFC bank लिमिटेडनंतर सगळ्यात जास्त वेटेज आहे आणि त्या कंपनीचे नाव आहे ICICI bank limited. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये FISची होल्डिंग आहे 46.77%, DISची होल्डिंग आहे 43.91% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 9.06%. आणि मित्रांनो, SBI mutual फंडने August 2025 या महिन्यामध्ये ICICI bank लिमिटेडचे 781 कोटी रुपयांचे शेअर खरेदी करून या कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी अजून वाढवली आहे. कंपनी आहे मित्रांनो, मारुती सुझुकी इंडिया लिमिटेड आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 58.28%, FISची होल्डिंग आहे 15.20%, DISची होल्डिंग आहे 23.25% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 3.18%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 58.28% आणि या कंपनीमध्ये प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज आहे 0%. आणि मित्रांनो, SBI mutual फंडने मारुती सुझुकी इंडिया लिमिटेड या कंपनीचे August 2025 या महिन्यामध्ये 656 कोटी रुपयांचे शेअर खरेदी करून या कंपनीमध्ये अजून आपली हिस्सेदारी वाढवली आहे. चला मित्रांनो, आता आपण अशा कंपन्या बघणार आहोत ज्या कंपनीमध्ये SBI mutual फंडने August 2025 या महिन्यामध्ये आपली हिस्सेदारी कमी केली आहे. तर या लिस्टमध्ये सर्वात पहिल्या कंपनीचे नाव आहे मुथूट फायनान्स लिमिटेड आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सचे होल्डिंग आहे 73.35%, FISची होल्डिंग आहे 10.84%, DISची होल्डिंग आहे 12.21% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 3.60%. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार मुथूट फायनान्स लिमिटेड या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 73.35% आणि या कंपनीमध्ये प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज आहे 0%. आणि मित्रांनो, SBI mutual फंडने August 2025 या महिन्यामध्ये मुथूट फायनान्स लिमिटेड या कंपनीचे 682 कोटी रुपयांचे शेअर सेल करून आपली हिस्सेदारी या कंपनीमध्ये कमी केली आहे. नेक्स्ट कंपनी आहे मित्रांनो, हिताची एनर्जी इंडिया लिमिटेड आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 71.31%, FISची होल्डिंग आहे 7.19%, DISची होल्डिंग आहे 10.27% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 11.20%. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये म्हणजे हिताची एनर्जी इंडिया लिमिटेडमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 71.31% आणि प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज आहे 0%. आणि मित्रांनो, या कंपनीमधून SBI mutual फंडने आपली हिस्सेदारी कमी करण्यासाठी 462 कोटी रुपयांचे शेअर सेल केले आहे August 2025 या महिन्यामध्ये. चला, आता बोलूया नेक्स्ट कंपनीबद्दल, म्हणजे HDFC asset management company लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 52.44%, FISची होल्डिंग आहे 21.97%, DISची होल्डिंग आहे 16.66% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 8.92%. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार HDFC asset management company लिमिटेडमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 52.44% आणि या कंपनीमध्ये प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज आहे 0%. आणि मित्रांनो, SBI mutual फंडने August 2025 या महिन्यामध्ये HDFC asset management company लिमिटेडचे 417 कोटी रुपयांचे शेअर विकून या कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी कमी केली आहे. चला मित्रांनो, आता आपण अशा कंपन्या बघणार आहोत ज्या कंपन्यामध्ये SBI mutual फंडने न्यूली एंट्री केली आहे. आणि मित्रांनो, या लिस्टमध्ये कंपनीचे नाव आहे JSW cement limited. आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 72.33%, FISची होल्डिंग आहे 4.38%, DISची होल्डिंग आहे 4.77% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 16.13%. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार JSW cement लिमिटेडमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 72.33% आणि या कंपनीमध्ये प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज आहे 0%. आणि मित्रांनो, SBI mutual फंडने August 2025 या महिन्याच्या डेटानुसार या कंपनीमध्ये न्यू एंट्री केली आहे JSW cement लिमिटेडमध्ये. मित्रांनो, आता आपण अशा कंपन्या बघणार आहोत ज्या कंपनीमधून August 2025 या महिन्यामध्ये SBI mutual फंडने पूर्णपणे एक्झिट केले आहे आणि त्या कंपनीचे नाव आहे पक्का लिमिटेड. आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 41.65%, FISची होल्डिंग आहे 0.19%, DISची होल्डिंग आहे 8.58% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 49.58%. मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार पक्का लिमिटेडमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 41.65% आणि या कंपनीमध्ये प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज आहे 8.94%. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की ॲसेट अंडर मॅनेजमेंटच्या नुसार इंडियाच्या सर्वात मोठ्या फंड हाऊसेस म्हणजे SBI mutual फंडने August 2025 या महिन्यामध्ये कोणत्या कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी वाढवली आहे, कोणत्या कंपनीमधून आपली हिस्सेदारी कमी केली आहे, कोणत्या कंपनीमध्ये न्यू एंट्री केली आहे आणि कोणत्या कंपनीमधून कम्प्लिटली एक्झिट केले आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.